नमस्कार, मी hemantchaudhari. आज आपण परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. दोन हजार चोवीस मध्ये जर आपल्याला आपला एक नवीन व्यवसाय चालू करायचा असेल, कमीत कमी पैसे खर्च करून आपला व्यवसाय जर आपल्याला चालू करायचा असेल तर तो आपण कशा पद्धतीने चालू करू शकतो याविषयी आपण सविस्तर आज आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ चालू आहे याला लाईक करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप समजणार आहोत की दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला व्यवसाय चालू करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने चालू करायचा आहे, आणि त्यासोबतच काय तर कमीत कमी पैशामध्ये आपण व्यवसाय कसा चालू करू शकतो याविषयी पूर्ण माहिती. तर सर्वात अगोदर पहिलं येतं की जर आपल्याला आपला व्यवसाय चालू करायचा असेल तर आपली पहिली स्टेप काय असायला हवी, Identify your passion or skill. सगळ्यात महत्वाचं ही गोष्ट असते, कारण आपल्याला जर माहिती असेल की आपला इंटरेस्ट काय, आपल्या स्किल काय आणि त्याचबरोबर आपल्याला एक्सपिरियन्स काय, ह्या तीन गोष्टी आपल्याला अगोदर माहिती असल्या की आपण आपलं जे काही बिझनेस करायची आयडिया असते किंवा जो काही बिझनेस आपल्याला बनवायचा असतो तर त्या बिझनेससाठी ह्या गोष्टींची खूप गरज असते. इव्हन आता मी जे काही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शिकवतोय, माझा ऑनलाईन एज्युकेशनल म्हणजे एडटेक बिझनेस स्टार्टअप आहे, तर यामध्ये मी काय करतोय, मला इंटरेस्ट आहे, बरोबर, मला शिकवायला लोकांना आवडतं, त्यासोबतच मला स्किल आहे, बरोबर, मला हे टेक्नॉलॉजीचं स्किल आहे, त्यानंतर माझ्याकडे ती एक्सपर्टीज सुद्धा आहे, जेणेकरून मी लोकांना ते नॉलेज शेअर करू शकतो आणि त्यांच्यासोबत त्यांच्याकडनं मी काही पैसे घेऊ शकतो, बरोबर. तर हा माझा स्किल आहे, हे माझी एक्सपर्टीज आहे आणि त्यासोबत मला इंटरेस्ट सुद्धा आहे. आता इंटरेस्ट, स्किल्स आणि एक्सपर्टीज का असायला हवी, तर इंटरेस्ट, एक्सपर्टीज आणि स्किल जर असेल आपल्याकडे तर आपल्याला त्यामध्ये बोर होत नाही. जो काही आपण बिझनेस करतो, जी काही गोष्ट करतो त्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट असेल तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला बोर होणार नाही. म्हणजे आपल्या आपण नेहमी मोटिवेट राहू आणि जर आपण मोटिवेट राहिलो तर आपला जो काही व्यवसाय आहे तो व्यवसाय सुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रो होईल आणि आपण सुद्धा इंटरेस्ट घेऊन त्यामध्ये काम करू. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा काय येतं, Identify your passion and skills, हे महत्वाचं आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरला येतं मार्केट रिसर्च. जर आपल्याला आपला बिझनेस करायचा असेल दोन हजार चोवीस मध्ये तर आपल्याला काय करावं लागेल, अगोदर मार्केट रिसर्च सुद्धा करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण मार्केट रिसर्च करतो त्यामुळे ते आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की आपण जो काही बिझनेस करतोय त्याला डिमांड किती आहे. हम्म, डिमांड म्हणजे आता तुम्ही काही एखादा प्रोडक्ट बनवला आणि तो विकायला काढला, हम्म, पण जर मार्केटला त्याची गरजच नसेल तर तो तुमचा प्रोडक्ट, तुमची सर्व्हिस ते लोक घेणार नाही. त्यामुळे अगोदर मार्केटमध्ये हे सर्च करणं गरजेचं आहे की, अ, त्या वस्तू विकत घेतील का लोक, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा पार्ट त्यामध्ये काय येतो, टार्गेट ऑडियन्स. आता जो काही तुम्ही प्रोडक्ट म्हणजे मार्केट रिसर्च करताना तुम्हाला ऑडियन्स कोण आहे, तुम्ही कोणत्या ऑडियन्सला तुमचा प्रोडक्ट, तुमची सर्व्हिस देणार आहात हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता जसं की ऑडियन्समध्ये तुम्ही म्हणता तसं फिमेल, मेल अशा पद्धतीचे जेंडरवरनं सुद्धा आपण प्रोडक्ट विकू शकतो. त्यानंतर कोणत्या एज मधले, म्हणजे स्टुडंट लोकांना द्यायचंय, मिड एजला द्यायचंय की आपल्याला म्हाताऱ्या लोकांना द्यायचंय, ह्या सुद्धा गोष्टी आपण त्या ठिकाणी आपल्या ऑडियन्स फिक्स करताना बघायला हव्यात. त्यानंतर येतं कॉम्पिटिशन. आपल्यासारखा बिझनेस कोण करतोय, कॉम्पिटिशन सुद्धा चेक करणं महत्वाचं आहे, बरोबर. त्यामुळे आपल्यासारखा बिझनेस ऑलरेडी मार्केटमध्ये कोणी करतंय का हे आपल्याला चेक करणं महत्वाचं आहे. त्यासोबतच आयडेंटिफाय युनिक प्रपोजिशन म्हणजे सेलिंग प्रपोजिशन. महत्वाचं काय, आपल्यासारखे भरपूर लोक बिझनेस करतायत, त्यांच्याकडे तोच प्रोडक्ट आहे, तीच सर्व्हिस आहे, पण आपला प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस वेगळं काय देते, आपल्या प्रोडक्टमधनं किंवा आपल्या सर्व्हिसमधनं लोकांना फायदा काय होतोय हे अगोदर सर्च करणं गरजेचं आहे. म्हणजे या सगळ्या मार्केट या सगळ्या गोष्टींचं आपल्याला प्रॉपर मार्केट रिसर्च करणं गरजेचं आहे. अगोदर जर आपण प्रॉपर मार्केट रिसर्च केलं की आपला बिझनेसमध्ये आपला टाइम वेस्ट होत नाही आणि आपला पैसा सुद्धा वेस्ट होत नाही. त्यामुळे मार्केट रिसर्च करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला येतं बिझनेस प्लॅन. सगळ्यात महत्वाचं, आपला बिझनेस प्लॅन आपण करताना व्यवस्थित पद्धतीने आउटलाईन्स तयार करणं गरजेचं आहे. इव्हन आपण कोणताही बिझनेस करतोय आणि बिझनेस ही असं छोटीशी गोष्ट नाहीये, ती खूप मोठी गोष्ट आहे, खूप जास्त पैसा कमवून देऊ शकते, आपलं रेप्युटेशन वाढवू शकते. मग त्यासाठी आपल्याला अगोदर आपला गोल फिक्स करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या बिझनेसमधनं नेमकं काय द्यायचंय, लोकांना काय फायदा होऊ शकतो आणि इव्हन आपल्या स्वतःमध्ये काय इम्पॅक्ट तयार होऊ शकतो, आपण स्वतः काय इम्पॅक्ट क्रिएट करू शकतो, आपल्या जीवनाला काय व्हॅल्यूज मिळू शकतात त्या बिझनेसमधनं, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपलं गोल सेटिंग करणं महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे काय येतं, आपण ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी करतो ना त्यावेळेस टार्गेट मार्केट, आपलं टार्गेट मार्केट कोण आहे हे आपल्याकडे माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर रेव्हेन्यू मॉडेल, म्हणजे आपण प्रोडक्ट विकतोय का सर्व्हिस विकतोय हे सुद्धा आपल्याकडे माहिती असणं गरजेचं आहे. प्रॉपरली आपण प्रोडक्ट विकणार आहोत की सर्व्हिस विकणार आहोत. ठीक आहे, आपण बिझनेस चालू करायचा म्हटला पण आपण समाजसेवा तर करत नाहीयेत, आपल्याला काहीतरी प्रोडक्ट किंवा काहीतरी सर्व्हिस विकावी लागेल आणि जर ती विकली, ती लोकांना आवडली, त्या बदल्यात लोक आपल्याला पैसे देतील. म्हणजे इव्हन हा एक बिझनेस आहे, ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपण कोणता प्रोडक्ट किंवा कोणती सर्व्हिस विकतोय, बरोबर. हे आपल्या इथपर्यंत झाले. हे मध्ये काय बिझनेस प्लॅन मध्ये आपल्याला लिहायचंय. त्यानंतर काय करायचं, मार्केटिंग स्ट्रॅटर्जी, बरोबर. मार्केटिंग स्ट्रॅटर्जी, कारण विषय कसा असतो, लोकांना माहिती आहे आमचा प्रोडक्ट छान आहे, आमची आमची टीम छान आहे, आम्ही खूप छान बिझनेस बनवलाय. पण महत्वाचा भाग काय येतो, प्रत्येक बिझनेसला मार्केटिंग करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही त्या बिझनेसची प्रॉपर मार्केटिंग करत नाही तोपर्यंत तुमचा बिझनेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि त्याच्यातनं तुम्हाला प्रॉफिट्स मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुम्ही ज्यावेळेस बिझनेस करताय तर त्याचा मार्केटिंग प्लॅन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर सिंपल, म्हणजे हे काय आपल्याला बिझनेस प्लॅन जेव्हा आपण तयार करतो तर ते खूप इम्पॉर्टंट असातला काय भाग नाहीये. पण महत्वाचा भाग काय असतो यामध्ये की आपल्याकडे एक रोड मॅप असतो, आपल्याकडे एक प्लॅन असतो आणि त्या प्लॅननुसार आपण पुढे पुढे जात असतो. म्हणजे आपल्याला आपल्या समोर असतं की याच्यानंतर काय करायचं, त्यानंतर काय करायचं, त्यामुळे आपल्याकडे बिझनेस प्लॅन असणं गरजेचं आहे. त्यानंतर लिगल ऑथॉरिटी. आता लिगल ऑथरायझेशन मध्ये तुम्हाला एक गोष्ट महत्वाचं आहे, जर तुम्ही कोणताही बिझनेस चालू करत असाल तर त्यासाठी रजिस्ट्रेशन कोणते कोणते लागतात, कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कोणते लायसन्स लागतात, कोणते परमिट्स लागतात, या सगळ्या गोष्टी अगोदर चेक करून घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपला बिझनेस ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस त्याचं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या बिझनेसला त्याचा पुढे जाऊन कोणत्याही लीगल पद्धतीने प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे प्रॉपरली तुम्ही रजिस्ट्रेशन करणं, ते परमिट्स घेणं, ते लायसन्स घेणं गरजेचं आहे. त्यामुळे लीगल जे काही लीगल जे सिस्टम आहे त्याच्यात आपलं रजिस्ट्रेशन महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे येतं ऑनलाईन प्रेझेन्स. तुम्ही ऑनलाईन प्रेझेन्स असणं गरजेचं आहे. जसं की तुमची स्वतःची एक वेबसाईट असायला हवी, त्याचबरोबर तुमचे प्रॉपर सोशल मीडियावर अकाउंट सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे मार्केटिंग स्ट्रॅटजीसाठी तुमच्याकडे कॉन्टेंट असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे प्रॉपरली असतील तर तुमचा बिझनेसची मार्केटिंग तुम्ही खूप छान पद्धतीने करू शकता. सध्या तुम्ही बघितलं असेल सगळं टेक्नॉलॉजीवर चालतंय आणि जर तुमचा बिझनेस टेक्नॉलॉजीवर नसेल, ऑनलाईन नसेल तर तुम्ही मागे राहून जाणार. तुम्ही चांगला प्रॉफिट्स कमवू शकत नाही, तुमचा बिझनेस जास्त लॉंग टर्मसाठी ग्रो होऊ शकत नाही. त्यामुळे तुमचं ऑनलाईन प्रेझेन्स असणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे येतं बुटस्ट्रॅप. आता बुटस्ट्रॅप कॉन्सेप्ट काय? बुटस्ट्रॅप म्हणजे सिंपल, तुम्ही कोणाकडनं न पैसा घेता, म्हणजे कोणाचाही पैसा न घेता तुम्ही तुमच्या बिझनेसमधनं जो काही पैसा येतोय त्या पैशांच्या भरोशावर तुम्ही तुमचा बिझनेस चालवताय. म्हणजे कोणाकडनंही फंडिंग न घेता तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करत जायचं. सुरुवातीला काय करायचं, तुम्ही छोट्यातनं छोट्या सुरुवात करायचं आणि कमीत कमी पैसा इन्व्हेस्ट करून तुमचा बिझनेस सुरुवात करायची. ज्या पद्धतीने तुमच्याकडे रिसोर्सेस असतील, जे स्किल असेल त्याचा वापर करा आणि थोडा थोडा तुमचा बिझनेस सुरुवात म्हणजे चालू करायला सुरुवात करा. त्यासोबतच तुम्ही ज्या वेळेस तुमचा बिझनेस स्टार्ट करताय त्यावेळेस तुम्ही काय करा, ऑफिस वगैरे यामध्ये खर्च करू नका. तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, त्या स्पेस ऐवजी तुम्ही तुमच्या घरातनंच बिझनेस चालू करा. काही प्रॉब्लेम नसतो. घरातनं जरी तुम्ही तुमचा बिझनेस चालू केला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण ऑफिसमध्ये तुम्हाला ऑफिस जर घेतलं तर त्याला रेंट वगैरे द्यावा लागेल, त्या सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा एक्सपेन्स तुम्ही वाचवू शकता, बरोबर. त्यानंतर पुढचे येतो फ्रीलान्स प्लॅट फ्रीलान्सिंग. म्हणजे काय, जसं आपण कोणताही बिझनेस करतोय ना तर आपण त्यामध्ये थोडंसं फ्रीलान्सिंग सुद्धा करणं गरजेचं आहे. सुरुवातीला आपल्याकडे जर आपल्याला पैसा येणं महत्वाचं असतं, आपण जो काही बिझनेस करतोय त्यामध्ये थोडं साईड बाय साईड जर फ्रीलान्सिंग करता आली तरी बेस्ट आहे, जेणेकरून आपल्याकडे एक एक्स्ट्रा अमाऊंट आणि एक्स्ट्रा इन्कम सोर्सेस आपल्याकडे तयार होतात. जसं की आता समजा मी कॉन्टेंट बनवतोय, आता मी काही लोकांना व्हिडिओ एडिटिंग, वेबसाईट डिझायनिंगच्या सर्व्हिसेस पण देतो, राईट. तर हे काय होतं माहिती का, या ठिकाणी मला त्याचा फायदा होतो. मी काय करतोय, ज्यावेळेस त्यांना त्या सर्व्हिसेस देतोय तर मला एक्स्ट्रा इन्कम यायला सुरुवात होते. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस तुमचा बिझनेस उभा करतात ना त्यावेळेस तुम्ही ॲज अ फ्रीलान्सिंग म्हणून सुद्धा काही सर्व्हिस, काही प्रोडक्ट विकू शकता, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्रा इन्कमचे सोर्सेस मिळू शकतात. त्यामुळे फ्रीलान्सिंग सुद्धा खूप गरजेचे आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही फोकस करणं महत्वाचं आहे जर तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये कमी पैशात तुमचा बिझनेस चालू करायचा असेल तर. ओके, त्यानंतर बिल्ड नेटवर्क. तुम्हाला काय करायचंय, तुमचे नेटवर्क वाढवायचे, कारण ज्यावेळेस तुम्ही नवीन नवीन लोकांना भेटणार ना त्यावेळेस तुमच्या बिझनेसमध्येही अपॉर्च्युनिटी मिळेल आणि त्यासोबतच तुमचा जो काही बिझनेस असेल त्याला ग्रो करायला तुमच्याकडे एक एक्स्ट्रा मोटिवेशन, पॉवर, एनर्जी, पैसा मिळू शकतो.
त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुमचा नेटवर्क वाढवायचा आहे. त्यामध्ये जर तुम्हाला नेटवर्क वाढवायचं असेल तर तुमच्या इंडस्ट्रीचे लोक, म्हणजे तुमचा जो काही बिझनेस चालू आहे त्या इंडस्ट्रीमधले जे काही लोक असतील त्यांच्यासोबत रिलेशन बिल्डिंग करायला सुरुवात करा. नंतर लोकल इव्हेंट्स असतात ते अटेंड करा, जेणेकरून तिथं नवीन नवीन लोकांना तुम्ही भेटू शकतात. ऑनलाईन कम्युनिटीज आहेत त्यांच्याशी कनेक्ट करू, करू शकतात. त्यानंतर नेट तुमचे कोलॅबरेशन करू शकता, तुमच्या क्लायंट सोबत तुम्ही कनेक्ट करू शकतात आणि अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त नेटवर्क तुमचं तयार करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा बिझनेस जास्त प्रमोट करता येईल आणि जास्त पद्धत त्यातनं जास्त प्रॉफिट सुद्धा मिळवता येईल. त्यासोबतच तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करता येणं गरजेचं आहे. तुमच्याकडे तुम्ही स्वतः जरी केली नाही तरी तुमच्याकडे टीम असेल त्यांना करायला लावू शकतात किंवा इव्हन स्टार्टिंगला तुम्ही बेसिक डिजिटल मार्केटिंग शिकणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला content marketing, social media marketing, email marketing याचा वापर करता यायला पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमचा बिझनेस वाढवायला मदत करू शकतात. हे कमीत कमी पैशांमध्ये किंवा क-, शून्य रुपयात सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी चालू करू शकतात आणि या थ्रू तुमचा बिझनेस वाढू शकतात. तुम्ही बघितलं असेल भरपूर बिझनेसमॅन आजकाल युट्यूबवर व्हिडिओ बनवतायत. का बनवतायत? तर त्यांना त्यांची ऑथॉरिटी बिल्ड करायची, लोकांपर्यंत पोहोचायचे, त्यांचा बिझनेस त्यांना प्रमोट करायचा आहे, त्यांचे प्रोडक्ट, त्यांची सर्व्हिस प्रमोट करायचे आणि त्याच्यातनं प्रॉफिट्स मिळवायचे. त्यामुळे ते काय करतात की स्वतःचं ऑनलाईन प्रेझेन्स किंवा डिजिटल मार्केटिंग करून त्यांच्या स्वतःची ऑथॉरिटी बिल्ड करायला सुरुवात करतायत. त्यामध्ये कॉन्टेंट मार्केटिंग म्हणा, सोशल मीडिया मार्केटिंग म्हणा, अ, त्यानंतर ईमेल मार्केटिंग, या सगळ्या गोष्टी आपला बिझनेस प्रमोट करायला मदत करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर येतं ऑफर व्हॅल्यू. तुमचा प्रोडक्ट कितीही चांगला असेल, कसाही असेल, पण त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं आहे की तुमचा जो काही ऑफर असेल ना ती चांगली असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर एखादा प्रोडक्ट बनवताय, राईट, आणि त्या प्रोडक्टची ती व्हॅल्यू नसेल किंवा ते क्वालिटीचा जो तुमचा प्रोडक्ट नसेल किंवा सर्व्हिस नसेल तर लोक तुम्हाला, अ, निगेटिव्ह तुमच्यासोबत कमेंट करू शकतात. आणि जर तुमचा प्रोडक्ट जर चांगला असेल, जर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देत असाल तर तुमचे जे काही क्लायंट्स असतील तेच तुमचा बिझनेस प्रमोट करू शकतात. म्हणजे माउथ मार्केटिंग होत जाते, वर्ड ऑफ माउथ जी मार्केटिंग म्हणतो ना आपण, ती तुमच्या प-, बिझनेसची, अ, व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो काही बिझनेस असेल त्या बिझनेसला तुम्ही, अ, बिझनेसमधनं तुमचा प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिस बेस्ट क्वालिटीची द्यायची, जेणेकरून क्लायंट सॅटिस्फाय, सॅटिस्फाईड होतील आणि क्लायंट जर सॅटिस्फाईड झाले तर ते मा-, तुमची बिझनेसची वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग करू शकतात. त्यामुळे तुम्हाला ऑफर चांगल्या पद्धतीने द्यायची आहे. त्यानंतर पुढे येतं कस्टमरचे फीडबॅक घेणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही चांगले कस्टमरचे जास्तीत जास्त फीडबॅक घेतले, तुमच्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत ते तुम्ही शोधले तर तुम्ही त्याच्यावर ओव्हरकम करू शकतात, तुमच्या बिझनेसला प्रॉपरली अजून शेप देऊ शकतात आणि त्यामुळे तुमचा जो काही बिझनेस असेल त्या बिझनेसला तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने वाढवू शकतात, ग्रो करू शकतात. जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं सोल्युशन आणून तुमच्या बिझनेसला एक चांगल्या सिस्टममध्ये तयार करून तुमचा बिझनेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात, जेणेकरून त्यातनं तुम्हाला चांगला प्रॉफिट्स मिळेल, चांगले क्लायंट्स मिळतील आणि तुमचा बिझनेस सुद्धा चांगला ग्रो होईल. बरोबर. त्यानंतर लास्टला येतं सगळ्यात महत्वाचं की तुमचा बिझनेस. आता हे सगळं आपण बघितलं दोन हजार चोवीस मध्ये जर आपण ह्या सगळ्या गोष्टी करत आलोय, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं बघायला मिळालं असेल, जर समजलं नसेल तर रिपीट बघा. पण इम्पॉर्टंट काय की जर तुमचा बिझनेस तुम्हाला ग्रो करायचा आहे तर काय करावं लागेल, मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, प्रॉपरली तुमचा जो काही बिझनेस असेल जसं तुम्ही फीडबॅक घेताय, हं, कुठं कुठं चुकतंय किंवा कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम येतो, या सगळ्या गोष्टी चेक करून तुमचा बिझनेस अजून कसा वाढवता येईल, अजून तुम्हाला प्रोडक्ट कसे ऍड करता येतील, अजून सर्व्हिसेस कशा ऍड करता येतील, अजून टीम कशी वाढवता येईल, अजून त्यांना ट्रेन कसं करता येईल, किंवा अजून तुमच्या बिझनेसला व्हरायटी ऑफ चान्सेस काय, जसं की आपण म्हणतो इन्व्हेस्टमेंट घेऊ शकतो आपण. त्यानंतर आपण आपल्या जो काही बिझनेस आहे तो आपण काय म्हणतात त्याला, तर बेसिक लेवलला तुम्ही प्रमोट करू शकतात. म्हणजे त्याला तुमचा जो काही बिझनेस असेल तो तुम्ही लोकांना सांगू शकतात, लोकांसोबत कोलॅब करून त्यांच्यासोबत तुमचा बिझनेस वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने तुमचे प्रॉफिट्स पण वाढतील आणि तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे जर तुम्हाला बिझनेस ग्रो करायचा असेल तर तुम्ही फंड्स घ्या, त्यासोबतच तुम्ही तुमच्या बिझनेसला जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जा, फीडबॅक घेऊन तुमच्या बिझनेसला variety of channels, product, service वाढवा, जेणेकरून तुमचा बिझनेस जास्तीत जास्त ग्रो होईल. तर अशा आपण बारा स्टेप्स बघितल्या. या बारा स्टेप्स मधनं तुम्हाला ज्या काही गोष्टी तुम आवडत असतील किंवा ज्या पद्धतीने मी step by step by step सांगत आलोय, तर त्या पद्धतीने तुमचा दोन हजार चोवीस मध्ये बिझनेस स्टार्ट करू शकतात. कमीत कमी पैशांमध्ये तुमचा बिझनेस स्टार्ट होईल आणि त्याचबरोबर तो ग्रो सुद्धा होईल, चांगले प्रॉफिट्स तुम्हाला नक्कीच मिळवून देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही प्रश्न असले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच आजचा जो काही आपलं ऑलरेडी बरेचसे व्हिडिओज आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर समजला नसेल तर तुम्ही रिपीट याला बघू शकतात आणि तुमचा बिझनेस किंवा तुमची पर्सनल ग्रोथ नक्कीच करू शकता. धन्यवाद.